नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे माघ गणेश संकष्ट चतुर्थी. तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस हा तुम्हाला सुख, समाधान आणि भरभराटीचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. माघ संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे ज्याने आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होईल, त्यांना यश मिळेल, नोकरी समस्या काही असतील तर त्या दूर होतील. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा गुपित उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्या मुलांची प्रगती होईल. माघ गणेश संकष्ट चतुर्थी दुर्मिळ योग. प्रत्येक आईने मुलांसाठी करा हा एक गुप्त उपाय. अभ्यासात प्रगती, नोकरीत हमखास यश, मुलांच्या यशाचा महाउपाय. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आपण आपल्या मुलांसाठी काय करत नाही? त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी आपण आपलं आयुष्य झिजवतो. पण कधी कधी असं वाटतं की माझं बाळ मेहनत तर खूप करतं पण त्याला यश मिळत नाही. परीक्षेच्या वेळी त्याला सगळं आठवतं पण पेपर लिहायला गेला की सगळं विसरतं, किंवा शिक्षण पूर्ण झालंय पण नोकरीसाठी नशीब साथ देत नाही. जर तुमच्या मनात ही भीती असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नियतीने पाठवलेला संदेश आहे. आज पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार, ही तिळकुंद चतुर्थी म्हणजेच माघ गणेश चतुर्थी आहे. या दिवशी असा एक दुर्मिळ योग जुळून आला आहे जो तब्बल सत्तर वर्षांनी येत आहे. आज गुरुवारी आलेली ही चतुर्थी आणि त्यात असलेले विशिष्ट नक्षत्र यामुळे या दिवशी केलेला एक गुप्त उपाय तुमच्या मुलाच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करू शकतो. आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो कोणत्याही पुस्तकात सहजासहजी मिळत नाही. हा उपाय पिढ्यांना पिढ्या गुप्त ठेवला गेला होता, पण आज अनेक मातांच्या आग्रहाखातर मी हा उपाय तुमच्यासमोर मांडत आहे. एक एक सेकंद तुमच्या मुलाचं भवितव्य ठरवू शकतो. व्हिडिओच्या शेवटी मी एक अशी अचूक वेळ सांगणार आहे ज्या एका मिनिटात तुम्ही जर हा उपाय केला तर तो कधीच वाया जाणार नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः, श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हे तिन्ही मंत्र नक्की लिहा. तुमची एक कमेंट तुमच्या मुलासाठी प्रार्थना ठरू शकते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, माघ चतुर्थीला कुंद चतुर्थी किंवा वरद चतुर्थी असेही म्हणतात. वरद म्हणजे वरदान देणारा. या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवर विशेष चैतन्य रूपाने वावरत असतात. त्यात पाच फेब्रुवारीला गुरुवार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा ग्रहांचा गुरु आहे, जो शिक्षण आणि नोकरीचा कारक आहे आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देव आहेत. जेव्हा गुरु आणि गणपती एकाच दिवशी प्रसन्न होतात तेव्हा राजयोग निर्माण होतो. जर तुमच्या मुलांच्या पत्रिकेत बुध ग्रह कमजोर असेल किंवा त्याला राहू केतूचा त्रास असेल तर हा दिवस त्यातून मुक्ती मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे.
अनेकदा घराला नजर लागलेली असते किंवा मुलांच्या प्रगतीवर कोणाची तरी वाईट दृष्टी असते. हा उपाय त्या सर्व नकारात्मक शक्तींना कापून काढतो. आता आपण वळूया प्रत्यक्ष उपायाकडे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही विशेष गो विशिष्ट गोष्टींची गरज पडेल. कृपया वही पेन घेऊन या गोष्टी लिहून घ्या.
पहिला उपाय, शुद्ध.
हळद जी भेसळयुक्त नसावी. नंबर दोन, एकवीस दुर्वांच्या जोड्या. दुर्वा तोडताना त्या स्वच्छ जागी असलेल्या असाव्यात. नंबर तीन, हिरवे मूग मुठभर हिरवे मूग जे बुद्धीचे प्रतीक आहेत. नंबर चार, एक नवीन कोरा पिवळा कागद, पांढरा कागद असेल तर त्याला हळदीने पिवळे करून घ्या. नंबर पाच, अष्टगंध किंवा केशर. सहा, लाल दोरा, मौली जो आपण हाताला बांधतो. आता तुम्ही म्हणाल हे तर साधे साहित्य आहे, पण हे साहित्य वापरण्याची पद्धत आणि वेळ हीच खरी गुप्त गोष्ट आहे. हे उपाय करताना घरामध्ये पूर्ण शांतता हवी आणि कोणालाही टोकू नका. अभ्यासातील प्रगतीसाठी पहिला उपाय. ज्या मातांचे मूल अभ्यासात कच्चे आहे किंवा ज्यांचे लक्ष लागत नाही त्यांनी हा उपाय दुपारी बारा वाजता करायचा आहे. एक, गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर बसा. नंबर दोन, पिवळ्या कागदावर अष्टगंधाने ओम लिहा आणि त्याच्या खाली मुलाचे नाव लिहा. तीन, त्यावर ते मुठभर हिरवे मूग ठेवा. चार, आता तुमच्या मुलाला समोर बसवा. मुलगा लहान असेल तर त्याच्या नावाने तुम्ही करा. पाच, गणेश अथर्वशीर्ष म्हणा किंवा बाप्पाचे नाव एकशे आठ वेळा घ्या. ओम गण गणपते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. सहा, तो कागद दुमडून मुलाच्या अभ्यासाच्या पुस्तकात किंवा कपाटात ठेवा. हा उपाय केल्यावर आठ दिवसात तुम्हाला मुलाच्या एकाग्रतेत फरक जाणवेल. नोकरी आणि करिअरमधील यशाचा गुप्त उपाय. आता सर्वात महत्त्वाचा भाग, ज्यांना नोकरी मिळत नाहीये किंवा नोकरीत प्रमोशन मिळत नाहीये त्यांच्यासाठी हा गुप्त उपाय आहे. हा उपाय रात्री नऊ पंचेचाळीस ते दहा तीस या वेळेतच करायचा आहे. नंबर एक, एकवीस दुर्वांच्या जोड्या घ्या आणि त्यात लाल धाग्याने मौली एकत्र बांधा. प्रत्येक जोडी बांधताना गम हा बीज मंत्र म्हणा. नंबर तीन, आता एक गुळाचा खडा घ्या. त्या खड्याला तुमच्या मुलाच्या उजव्या हाताचा अंगठा स्पर्श करा. नंबर चार, हे सर्व साहित्य एका तांब्याच्या पात्रात किंवा स्वच्छ ताटात ठेवा. नंबर पाच, घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला उभे राहून बाप्पाला प्रार्थना करा की माझ्या मुलाच्या मार्गातील सर्व अडथळे दूर कर. नंबर सहा, दुसऱ्या दिवशी सकाळी हे साहित्य एखाद्या गणपती मंदिरात नेऊन बाप्पाच्या चरणी अर्पण करा. हा उपाय करताना जर कोणाशीही बोलला नाहीत तर याचा प्रभाव दहा पटीने वाढतो. म्हणूनच याला मौन उपाय असेही म्हणतात. मैत्रिणींनो, पाच फेब्रुवारीच्या दिवशी दुपारी दोन तीस ते तीन तीस ही वेळ टाळा, कारण तो राहू काळ असू शकतो. पण रात्रीची वेळ अत्यंत शुभ आहे. हा उपाय करताना मनात संशय ठेवू नका. बाप्पा माझे काम करणारच या विश्वासाने उपाय करा. लक्षात ठेवा, हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत आहात, त्यामुळे आईच्या प्रेमाची शक्ती त्यात मिसळलेली असते. जेव्हा आई कळकळीने प्रार्थना करते तेव्हा देवही प्रसन्न होतो.
नंबर एक, तिळकुंद दीप उपाय नशिबाचे दार उघडण्यासाठी. हा उपाय सहसा जुन्या ग्रंथात आढळतो, पण आजकाल कोणी करत नाही. काय करायचे मग? चतुर्थीला संध्याकाळी तिळाच्या तेलाचे सात दिवे लावावेत, पण हे दिवे मातीचे नसून गुळाच्या ढेपेपासून किंवा कणकेपासून बनवलेले असावेत. गुप्तविधी, प्रत्येक दिव्यामध्ये एक एक काळी मिरी टाकावे. हे सात दिवे घराच्या सात वेगवेगळ्या दिशांना, मुख्यद्वार, कोठार, अभ्यासाची खोली इत्यादी ठिकाणी ठेवावेत. फायदा, असे मानले जाते की काळी मिरी घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि गुळाचा दिवा मुलांच्या बोलण्यातील गोडवा वाढवतो. नंबर दोन, नाभी स्पर्श विधी एकाग्रता वाढण्यासाठी. हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. जेव्हा मूल झोपेत असते, काय करायचे? माघ चतुर्थीच्या रात्री बाप्पाला अर्पण केलेले थोडेसे शमीचे तेल किंवा शुद्ध तूप आपल्या बोटाला लावा. गुप्तविधी, मूल झोपलेले असताना त्याच्या नाभीला, बेंबीला क्लॉकवाईज घड्याळाच्या दिशेने एकवीस वेळा स्पर्श करा आणि मनातल्या मनात गम या बीज अक्षराचा जप करा. फायदा, नाभी हे शरीराचे केंद्रस्थान आहे. या विधीमुळे मुलाची प्राणशक्ती जागृत होते आणि विसरभोळेपणा दूर होतो. नंबर तीन, ईशान्य कोपऱ्यातील गुप्त कलश. काय करायचे? घराच्या ईशान्य कोपऱ्यात नॉर्थ ईस्ट एका तांब्याच्या तांब्यात पाणी भरून त्यात एक सुपारी आणि एक चांदीचे नाणे टाका. गुप्त गोष्ट, या कलशावर एक नारळ ठेवा ज्याला लाल कापड गुंडाळलेले असावे. हा कलश चतुर्थीच्या दिवशी स्थापित करायचा आणि होळीपर्यंत हलवायचा नाही. फायदा, हा कलश मुलाच्या बुद्धीची आणि घराच्या लक्ष्मीची बॅटरी म्हणून काम करतो, जी सतत चार्ज होत राहते. नंबर चार, नोकरी आणि करिअरसाठी सिद्ध सुपारी आणि सात गाठींची विधी. मैत्रिणींनो, आता आपण अशा एका विषयाकडे वळत आहोत जो आजच्या काळात प्रत्येक घराचा प्रश्न आहे. तो म्हणजे आपल्या मुलांची नोकरी आणि त्याचं करिअर. मुलगा सुशिक्षित आहे, पदव्या आहेत, पण त्याला योग्य संधी मिळत नाही. इंटरव्ह्यूच्या शेवटच्या फेरीपर्यंत जातो आणि तिथून परत येतो. जर असं तुमच्या मुलासोबत घडत असेल तर समजून जा की त्याच्या मार्गात अदृश्य राहू आडवा येत आहे. आता जो उपाय मी सांगणार आहे तो नीट लिहून घ्या. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागेल एक अखंड सुपारी, ती कुठेही कापलेली किंवा तुटलेली नसावी, आणि अस्सल शेंदूर, शुद्ध शेंदूर मिळाला तर उत्तम, आणि एक लाल धागा ज्याला आपण मौली किंवा कलावास म्हणतो. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस माघ चतुर्थीच्या संध्याकाळी प्रदोष काळात संध्याकाळी सहा ते साडेसातच्या दरम्यान बाप्पाच्या समोर बसा. एका ताटात ती सुपारी ठेवा. आता थोड्या गंगाजलात शेंदूर कालवून त्या सुपारीला लेप लावा. सुपारी पूर्णपणे शेंद्री झाली पाहिजे. शेंदूर लावताना मनात बाप्पाचे रूप आठवा. आता सर्वात मुख्य गुप्तविधी, लाल धागा घ्या. या धाग्याला आपल्याला सात गाठी मारायच्या आहेत, पण या सात साध्या गाठी नाहीत. प्रत्येक गाठ मारताना तुमच्या मुलाच्या यशात जे अडथळे आहेत त्याचं नाव घ्यायचं आहे.
पहिली गाठ मारताना म्हणा, माझ्या मुलाच्या मार्गातील आळस दूर होऊ दे. दुसरी गाठ मारताना त्याच्या मनातील भीती आणि न्यूनगंड निघून जाऊ दे. तिसरी गाठ, बेकारीचं संकट नष्ट होऊ दे. अशा प्रकारे सात वेळा सात वेगवेगळ्या समस्या किंवा इच्छा बोलून गाठ मारायच्या आहेत. आता हा धागा त्या सुपारीला गुंडाळा. ही सुपारी बाप्पाच्या उजव्या चरणापाशी ठेवा, पण लक्षात ठेवा, ही सुपारी विसर्जित करायची नाहीये. हाच या उपायाचा खरा चमत्कार आहे. दुसऱ्या दिवशी ही सुपारी एका लहान पिवळ्या रेशमी कापडात बांधा आणि तुमच्या मुलाच्या लॅपटॉप बॅगेत, पाकिटात किंवा तो जिथे कामाला जातो तिथे त्याच्याजवळ राहील अशी व्यवस्था करा. जोपर्यंत त्याला नोकरीत हमखास यश मिळत नाही तोपर्यंत हे यंत्र त्याच्यासाठी ढाल बनवून काम करेल.
मैत्रिणींनो, आईच्या काळजातून आलेली हाक देव कधीच मोडत नाही. हे दोन्ही उपाय श्रद्धेने करा. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा दिवस तुमच्या मुलाच्या आयुष्यातील सुवर्णकाळाची सुरुवात ठरो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा उपाय तुमच्या इतर माता भगिनी मैत्रिणीपर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या घरात सदैव राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांच्या अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.